जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सदस्यपदाच्या आरक्षण सोडती पार पडल्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलं. आरक्षण सोडतीनं अनेकांना धक्का बसलाय तर काहींना दिलासा मिळालाय. याच पार्श्वभूमीवर राधानगरी जिल्हा परिषद सर्वसाधारण पुरुष पडल्यानं इथं हालचाली गतिमान झाल्यात. या पार्श्वभूमीवर काँग्रेस पुन्हा एकदा सक्रिय झालंय. याचाच भाग म्हणून मंगळवारी दिनांक चौदा ऑक्टोबर रोजी राधानगरी तालुक्यात काँग्रेसची बैठक पार पडली. यामध्ये याच्यात Abhijit Tayshete गटानं चाचपणीला सुरुवात केली असून यासाठी बैठक बोलावली होती, ज्याला राधानगरीकरांचा उच्चांकी प्रतिसाद मिळाल्यानं याचं रूपांतर सभेमध्ये झालेलं. यावेळी कार्यकर्त्यांनी दोन हजार सतरा साली झालेली चूक पुन्हा होणार नाही, पक्ष देईल त्या उमेदवाराच्या पाठीशी ठामपणे उभे राहायचं आणि राधानगरी तालुक्यातील आणि जिल्ह्यातील सर्व उमेदवारांना विजयी करायचं असा निश्चय करण्यात आलाय. यावेळी बोलताना काही पदाधिकाऱ्यांनी दोन हजार बारा साली Abhijit Tayshete जिल्हा परिषदेवर निवडून गेले, त्यावेळी त्यांना अर्थ आणि शिक्षण सभापती पद मिळालं. या काळात त्यांनी जिल्हा परिषदेबरोबरच जिल्ह्यातील शाळा आणि मतदारसंघांचा कायापालट केला. विजनरी उमेदवार कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे Abhijit Tayshete अशा भावना यावेळी व्यक्त केल्या. त्यानंतर बोलताना Abhijit Tayshete यांनी दोन हजार बारा साली निवडून आलो, मतदारसंघात अनेक कामं केली, पण दोन हजार सतरा साली फेक नेरेटिव्ह पसरवण्यात आलं आणि जातीपातीचं राजकारण करण्यात आलं, पण यापुढे राधानगरी तालुक्याची जनता जातीपातीला थारा देणार नाही, विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक होईल अशीही शक्यता यावेळी बोलून दाखवली. तसेच जिल्ह्याचे नेते सतेज पाटील आणि खासदार शाहू महाराज यांनी लवकरात लवकर राधानगरी तालुक्यातील उमेदवार निश्चित करावेत म्हणजे कामाला लागता येईल. पुढे बोलताना तायशेटे म्हणाले की पक्ष देईल त्या उमेदवाराच्या पाठीमागे राहायचं आणि गुलालापर्यंत मजल मारूया असं आवाहन उपस्थित सर्व काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना केलं. या बैठकीला राधानगरी तालुक्यातील काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. तसेच बैठकीची गर्दी पाहता जनता काँग्रेसने दिलेला उमेदवार स्वीकारेल याची झलक पाहायला मिळाली.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डीजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.